सुरू झालं जलजीवन साक्षरता अं, जलजीवन साक्षरता विषयक आपलं प्रशिक्षण आहे. कालपासून आपल्याला सुरुवात झाली. आज आपला दुसरा दिवस. तर काल आपल्याला अ, सुरुवातीला प्रार्थना घेण्यात आली, नंतर मग आपल्या विषयाला सुरुवात झाली. तर सुरुवातीला प्रथम आपल्याला भगत सरांनी अ, आपल्या अ, म्हणजे प्रशिक्षणाविषयी थोडी माहिती दिली. नंतर मग आपल्याला जलजीवन म्हणजे अ, आपल्याला पाणी कसं वाचवलं पाहिजे आणि पाण्याचं महत्त्व आपल्या अ, आपल्या जीवनामध्ये किती महत्त्वाचं आहे ते स्पष्ट करून सांगितलं. तर नंतर मग आपल्याला काकडे सरांनी पण खूप छान प्रकारे प्रशिक्षण दिलं की आपल्याला जे पाणी मिळालं, निसर्गाने जे आपल्याला एक अ, अ, पाणी म्हणून आपल्याला जीवन दिलं, तर ते निसर्ग निर्मित जी वस्तू आहे ती आपल्याला टिकवायची आहे, तर ती कशा प्रकारे टिकवली पाहिजे. तर आपल्याला जे पाणी मिळतं ते अ, पर्जन्यमान आहे, आपलं पाऊस पडतो, ते पाऊस अ, पडल्यानंतर ते जमिनीत मुरले जाते आणि ते मुरलेलं पाणी एकदम आपल्या जमिनीमध्ये रुजतं आणि ते रुजलेलं पाणी आपण ते वर्षभर वर्षानुवर्ष कसं पुरवाल यासाठी आपल्याला प्रत्येकाने झाड लावलं पाहिजे, प्रत्येकाने पाण्याचं महत्त्व अ, समजून घेतलं पाहिजे आणि.